नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. ते म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महागाई भत्ता 3% वाढ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी ऑल इंडिया ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात येते. सदर जानेवारीमधील डीए वाढीकरिता जुलै ते डिसेंबर या कालावधीतील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार केला जातो. सदर कालावधीतील निर्देशांक केंद्रीय कामगार विभागाकडून जाहीर करण्यात आला आहे. डीएमध्ये किती टक्के वाढ होणार? ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकानुसार सरकारी कर्मचारी डीएमध्ये परत 3 टक्क्याची वाढ होणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एकूण 53% दराने डीएचा लाभ मिळत आहे. यात आता पुन्हा एकदा 3% वाढ झाल्यास एकूण महागाई भत्ता हा 56% इतका होणार आहे. तर महागाई भत्त्यावर निर्णय कधी होणार? प्राप्त माहितीनुसार पुढील आठवड्यात होणाऱ्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारण डीए वाढीचा प्रस्ताव वित्त विभागाकडून कॅबिनेट निर्णयासाठी पाठवण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. डीए वाढीमुळे पगारात होणार मोठी वाढ. डीए वाढीमुळे वेतनात किमान 540 रुपये ते 2500 रुपयापर्यंतची वाढ होईल. याशिवाय डीए आधारित भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.